मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए!
तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे झालं.
मी काहीच केलं नाही की. रेडी? तळ्यात
मी थांबू म्हणजे मला तिकडे जाऊन द्या, कन्फ्युजन होतंय तुमच्यामुळं, डोकं हँग होतंय.
हँग झालं डोकं ह्यांचं, चार्जिंग लाव मोटर यांची. इकडे या. बहिणी अलीकडे. हा छोट्या बहिणी खरंच बिचारी गरीब आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या बघ. ओय! आता जे जे पुढे आले ते आउट होते, परंतु एक डाव भूताचा म्हणून चान्स. आता जे पुढे आले की लगेच मी आउट देणार त्यांना, समजलं? अशा पद्धतीने खेळायचं. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. ओय, ओय! हे काय? कबड्डी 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 कबड्डी.
यांचा धक्का लागला म्हणून पुढं
का धक्का मान राहिले बाप्पा?
जागा कमी.
कमी नाही, आता जागा रिकामी होती. दोन मिनिटं द्या फक्त मला. वहिनी जरा कमी जेवण यायचं ना, जागा पूर्ण गेली. हा चलो रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. इथे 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 इथून असं खाली उतरायचं. हा, जाऊ दे. आई बाई चांगली होती, गेली. तुमची जाऊ आहे ना? बर चलो रेडी? मळ्यात या. जागा नाही आता पुष्कळ जागा झाली बघा. हो ते पिऊन पडलेले गहुले का बघा, मला फोन करा. आता मी सुद्धा तुमच्या बरोबर. हा चला वहिनी उभा. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. सुधारले की सगळे? हा चलो रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. तिथून खाली जायचे आपल्याला. हा अजून कोण? पवार वहिनी तुम्ही सेंटरला हो, मुख्य आकर्षण आजचं. नको उभं राहत ना, पुढं पुढं आहे सारखं पलीकडे. अ वहिनी वहिनी एक मिनिट, काय नाही टाटा म्हणायचं, राहू दे. हा हा ना, बिचारी हसून गेली पाहिजे. चलो रेडी? छोटे वहिनी बरे आहेत ना? तुम्ही आज का बघत होते मला? समोर बघा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी अ लय वाईट वाटलं. ए आऊट झाले तर काय गेले नाही त्या. आज तर दुखवट्याचं म्युझिक वाजवायला लागला. सारखं इकडं. वहिनी नीट लक्ष. साडी छान आहे बरं. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार सोळामध्ये
कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
कुठले आहे तुम्ही?
मी इथलीच आहे, Manjarsumba.
साहेब काय करतात?
शेती.
शेती करतात. आणि तुम्ही?
मी housewife.
बरं कसं arrange marriage, love marriage?
Arrange with love.
हा अरेंज विथ लव्ह झाला. हा मला तेच ऐकायचं होतं. पाहिला कोण आलता आधी?
मिस्टर सासरे.
आणि होकार कोणी दिला?
त्यांनी
तुम्ही नाही दिला?
त्यांनी आधी दिला ना, तुम्ही अगोदर दिला.
भांडणं होतं दोघात?
जर झाली तर माघार कोण घेता?
दोघं पण.
का बसा उगा खोटं बोलला का मला? हा चलो रेडी. तळ्यात. हा रेडी. तळ्यात. तुमची मुलाखत कुठल्या पेपरला छापायची मला? तुम्हाला घालवायचं होतं फक्त. ते वहिनी अलीकडे. वहिनी सावकाश खेळा बरं, सणासुदीचे दिवस आहेत, पडले धडले. चलो रेडी. तळ्यात नाही. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं अंगात येतंय. मग म्हणलं आता केस मोकळी सोडली येतं का काय? आवड देईल ना तुम्ही, जर उडी नाही मारल्या बरोबर तुम्ही आवड देणार, सगळ्या बरोबर उडी मारायच्या. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. पवर वहिनी इकडे. हे तो उभं राहा. हा हे तो उभं राहा. सरका पलीकडे या पुढं. हा चष्मा मागं सरून उभं राहत. या इथं पुढं. तिकडे नको, इकडे बरं, तिकडे पडला होता केवढं पडत. इकडे या, हे तो उभं राहा. हा तळ्यात पुढे, मळ्यात.
माग.
हा चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे झालं.
आम्ही काहीच केलं नाही की. तुम्ही कुठून आणलं ह्याला धरून? डॉक्टर साहेब बघितलं काय?
गाडी पाठवली होती मॅडमने मला गाडी.
कल्याण झालं. या इकडं. बरं तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार सतरा.
काय प्रगती?
प्रगती आहे, एक मुलगा आहे.
ही काय प्रगती आहे का? अहो प्रगती म्हणजे गाडी बंगला हेच काय पोरग झाली, यात काय प्रगती आहे? गाव आहे तिकडं. काय बरं तुम्ही इथे या, इथे या. तेरी झलक शरफी.
तुम्ही मला
जाऊ द्या आता, मला काहीच बोलायचं नाही. तुम्ही काय म्हणता?
तुम्ही मला सांगू नाही दिलं. मी सोशल वर्कर आहे, सोशल वर्कर, समाजसेवा करते मी.
बरोबर चालतंय. आमच्याकडे काय वाचलं सांगतो आम्ही. आता उडी मारायची. रेडी. तळ्यात
मी थांब म्हणजे मला तिकडे जाऊन द्या, कन्फ्युजन होतंय तुमच्यामुळं, डोकं हँग होतंय.
हँग झालं डोकं ह्यांचं, चार्जिंग लाव मोटर यांची. इकडे या. वहिनी अलीकडे. हा छोट्या वहिनी खरंच बिचारी गरीब आहे. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ऐ आता हल्लं तरी पण मी आवड देणार नाही. तुम्ही जा बरं, जा तुम्ही, तुम्हाला येणार जाईना, उगाच उड्या मारायला लागला. काय तर माग मिक्सर पुढे भांड माग ज्यूस काय घरी काढायचं का? सगळे तळ्यात म्हणलं हे मळ्यात, हे मळ्यात म्हणलं ते तळ्यात. कसं व्हायचं वहिनी आहे का नाही? तुळजापूरला वारी आहे म्हणते पंढरपूरला निघाले त्या. ये वहिनी अलीकडे जाऊ दे, फळ्या मोडते. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. तळ्यात नाही ना, हे रशीवर नाही दाद्या. हा चलो रेडी. मळ्यात.
वहिनी जाता तुम्ही पण गेले की हा, रातभर एवढंच करत बसायचं, एक चान्स द्या ना.
चान्स द्या ना.
चलो रेडी. पारू वहिनी आहेत का तुम्ही? हा हा जाताला बरोबर वार आलं धरा कुणाला तर जाताला उडून. हा चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात कोंबड्या पकडायला लागले. चलो रेडी. मळ्यात तळ्यात. अ, दोन्ही एकदा तुम्ही अशी उडी मारताय. तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. तसं नको हे असं. हा हा चलो रेडी. तळ्यात. हा चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आम्ही जातो आमच्या गावा. हा सरपंच कोण गेल्या का? या गेल्यात वहिनी? ब बसून घ्या मग. सर का इकडं. हा या इकडे. कसे आहेत वहिनी, बरे आहेत का? तुमची काय प्रगती, बरे आहेत ना वहिनी? सावकाश जावा. हा चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही हे असं काय करताय?
विचार विचार विचार.
विचार करून उडी मारताय का? बरं बरं. तुम्हाला नाही पाडलं ना तर माझं नावच बदलून ठेवा. तुम्ही फक्त माझ्या बाजूला उभा राहून दाखवा.
मैं खुशनसीब हूँ आपके शब्दों से मैं गिरूंगी.
या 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 इकडे या. आईला बोल बच्चनच आहे बाई वाटतं बरं का. लय बोल बच्चन आहे खरंच सांगतो. त्याचं कल्याण झालं, त्याच्याशी लग्न झालं असेल. शेजारचा माणूस गपच बसत नसेल. बिचारी चांगली आहे सुंदर.
सासूबाई आलेले आहेत, काय पण नका बोलू.
ते प- ते पण नतनी पण नतनीच पडली बोलता बोलता. सासूबाई कुठे आहे यांच्या? कुठे आहे त्या? खरंच सांगतो, सून तुम्हाला चांगली मिळेल. तुमचं उद्या काय होईल ते हो बापडीचं, पण खरंच सून चांगली आहे. अख्ख्या लॉकडाऊन मध्ये खरं एकटीच करमणूक असेल, लाईट गेली तरी सुद्धा चालू असेल कॅशेट. नाही खरंच नाही, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत. मला आनंद वाटला तुम्हाला भेटून. फक्त पुन्हा भेटू नका. हा
परत परत
हा, परत परत भेटू. इकडे कार्यक्रम झाला की परत परत येतो मी. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. तळ्यात. चलो रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही जाता का? का सोडवायला येऊ? या. हा तुम्ही असं करता का माणसांसोबत त्या फाट्यावर जावा तिकडे मेन रोडला. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो या ना बाया. हा चलो रेडी. तळ्यात. चलो रेडी. पुढे या की वाटोळ झालं. रेडी. तळ्यात. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
उडी मारू.
फास्ट फास्ट साडी अडकून पडत
घाम काढला तेवढ्यात पडतंय बघा बरं. ते मेकअप करणार बाराशे दिवसाला घेते, गेला उतरून मेकअप माझा. उभं राहा.
आत्ता मेकअप केला होता आम्ही तीन वाजता मेकअप करून इथे येऊन बसलो होतो, आमचा पूर्ण गेला.
पुढच्या वेळेस मला ना बोलत ह्यांना बोला, ह्यांचे हे कार्यक्रम करतील. sharad Pawar जिंदाबाद आहेत त्या. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ दे, तिन्ही बहिणी जिंकल्या. One two three four.
सारा जमाना हसीनों का दीवाना.